काय मैत्रिणींनो, टेन्शनमध्ये आल्या होत्या ना की आपल्याकडे प्रमाणपत्र नाही आहे, आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही आहे, आपल्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नाही आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींकडे पाच एकरपर्यंत जमीन आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्याचबरोबर साठ वर्षावरील ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. तर मैत्रिणींनो, आता या योजनेचे अपडेट आपण बघूयात, कारण आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असे अपडेट सरकारने दिलेले आहेत आणि आता आपण सगळ्याजणी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहोत. या योजनेसाठी जे वय होतं, वयाची मर्यादा होती ती एकवीस ते साठ वर्ष होती. आता त्याची मर्यादा ही एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला आपल्याकडे नव्हता आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी खूप टेन्शन घेतलं होतं, खूप रांगा लाव लावलेल्या होत्या. तर मैत्रिणींनो, आता ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रामध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसला तरीही चालणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या मैत्रिणींकडे पाच एकर जमीन आहे त्या मैत्रिणींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि अजून मोठा बदल म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. मैत्रिणींनो, रहिवासी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला सुद्धा देऊ शकणार आहात. माझ्या माहितीनुसार एल सी किंवा रेशन कार्ड आपल्या सगळ्यांकडे आहे, इलेक्शन कार्ड सुद्धा आपल्या सगळ्यांकडे आहे. तर मैत्रिणींनो, खूप इझी आता आपण हे भरू शकणार आहोत. मैत्रिणींनो, खूप डॉक्युमेंटची ओढाताण आपल्याला करायची गरज पडणार नाही, कारण आपल्याकडे असणारे ऑलरेडी असणारे डॉक्युमेंट सरकारने या योजनेसाठी पात्र केलेले आहेत आणि आता आपण सगळ्याजणी या योजनेचा लाभ घेणार आहोत. तर आहात ना तयार पंधराशे रुपये महिना मिळवण्यासाठी? आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेची मुदत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत आता आपण फॉर्म भरू शकणार आहोत. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, खूप घाई करू नका, उगाचच ओढाताण करू नका. एकतीस ऑगस्टपर्यंत आपण या योजनेचा फॉर्म भरू शकणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे होते अपडेट. लगेचच आपल्याकडचे डॉक्युमेंट काढा, चेक करा. मैत्रिणींनो, कालच्या योजनेमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ॲपवरून कसं करायचं आहे. मैत्रिणींनो, ते ॲपसुद्धा आता सुरू झालेलं आहे. त्या ॲपवर जायचं आहे, तुम्हाला तुमचं लॉग इन करायचं आहे, व्यवस्थित रजिस्ट्रेशन करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर हे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याचे व्यवस्थित फोटो काढायचे आहेत आणि हे फोटो त्या ॲपमध्ये अपलोड करायचे आहेत. कुणाकडेही जायची गरज नाही, कुणालाही एकही रुपया द्यायची गरज नाही. तर मैत्रिणींनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.